संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज क्रांती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले क्रांती क्रांतीसूर्य महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता अहिल्याबाई होळकर ज्यांच्या परिसर स्पर्शामुळे पुरंदरच्या दुष्काळी भागात गाईच्या गोठ्यात आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू शकला ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे या, या सर्वांनाच वंदन करून आज बारामतीच्या दृष्टीने बारामती, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा असा हा ऐतिहासिक दिवस आणि या दिवशी खऱ्या अर्थाने बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात जी एक होते क्रांती होते त्या क्रांती पर्वाचा पहिला दिवस हा निश्चितपणे आजचा हा प्रचाराचा शुभारंभाचा दिवस असं मांडलं तर काही गैरवाटणं होणार नाही या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब त्याचबरोबर उमेदवार आमच्या सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार उपस्थित सर्वच खूप सर्वच नेते आहेत सर्व पक्षांचे नेते आहेत जिल्हा प्रमुख आहेत तालुका प्रमुख आहेत पदाधिकारी आहेत या सर्वांना आणि त्याचबरोबर समोर उपस्थित पत्रकार बंधू आणि बघिन मित्र मगाशी मी सांगितलं की राज्याच्या आणि देशाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची अशी निवडणूक आहे हे असं का म्हटलं जात आहे ही निवडणूक काही अंशी अशा प्रकारे अपप्रचार केला जातोय की ही निवडणूक म्हणजे काका पुतण्याचं भांडण आहे ही निवडणूक म्हणजे ननंद भाऊजाईचं भांडण आहे अजिबात नाही याला असा भावनात्मिक रंग दिला जातोय पण खऱ्या अर्थाने ही निवडणूक काय असेल तर ती देशाचे पंतप्रधान तिसऱ्या वेळा नरेंद्र मोदी यांना करण्यासाठी प्रत्येक मत सुनीत राईंना मिळालेलं पत्र प्रत्येक मत हे मोदींना मिळालेलं मत आहे आणि म्हणून देशाच्या व्यापक हितासाठी ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे आणि म्हणून पहिल्यांदा कार्यकर्त्यांनी हा भावनिक भावनात्मक गावा गावा चा? चा प्रश्न जो केला जातो त्याचं खंडन गावागावामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी केलं पाहिजे मित्रो नरेंद्र मोदींनाच का आपण पंतप्रधान करायचं याच्या अनेक उदाहरणं देता येतील पण एक महत्त्वाचं उदाहरण आपल्याच इथलं सांगतो होय विकासाचा प्रश्न घेऊन विकासासाठी मुख्य प्रवाहात गेलं पाहिजे या देशाची संपूर्ण सत्ता ही नरेंद्र मोदींच्या हातात दिली तर देश सुरक्षित आहे विश्वभरामध्ये तो प्रसिद्ध होतोय सगळ्यात मोठी इकॉनॉमी होण्याचं देखील स्वप्न पूर्ण होईल आणि म्हणून असं म्हणत दादांनी महायुतीत प्रवेश केला हा देखील तितकाच महत्वाचा प्रसंग आहे कोणी त्याला वेगवेगळी वेग नावं हो दिली असतील पण त्याच्या पाठीमागचा हेतू हा निश्चितपणे प्रांजळ आणि स्वच्छ आहे याच्याबद्दल माझ्या मनात जरा सुद्धा शंका नाही मित्र मला सांगा सत्तर पंच्याहत्तर वर्ष राज्य करत होते काँग्रेसची मंडळी पण कधी कुणाच्या लक्षात आलं का की गरीबाला घरं मिळाली पाहिजेत दोन कोटी गरीबांना देशात घरं मिळाली पाहिजेत आणि म्हणून अतिशय संवेदनशील पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान आवास योजना सुरू केली या पुणे जिल्ह्यामध्ये वीस हजार घरं ज्या शेतकरी शेतमजूर असेल त्याला पाच रुपयाची अडचण आहे अशा शेतमजुराचं त्याचं शेल्टर व्हावं त्याचं छप्पर व्हावं म्हणून अडीच लाख रुपये देण्याचं काम हे पंतप्रधानांनी केलं आपल्या महिला जेव्हा स्वयंपाक करत असतात त्यावेळेस निश्चितपणे त्यांना जो त्रास होतो धुराचा तो जावा आणि म्हणून उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून पन्नास कोटी महिलांना गॅस देण्याचं पवित्र काम हे या पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं जनधन योजना असेल अनेक योजना ज्या सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून ज्या केल्या आहेत आणि म्हणून या माणसाला निस्वार्थ अशा प्रकारचा माणूस फकीरी युक्तीचा माणूस स्वतःच काही नाही तीनशे पासष्ट दिवस देश देश आणि देश चोवीस तास लोकांची चिंता असा करणारा एक नेता आम्हाला जो मिळाला आहे तो जपला पाहिजे आणि म्हणून आम्ही सर्वजण महायुतीचे लोक एकत्र एक एक हे हा रणसंग्राम सुरू आहे आणि म्हणून पहिल्यांदा मला तुम्हाला सांगावं असं वाटतंय की कोणीही निवडणूक भावनात्मक बाजूकडे नेता ही निवडणूक नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी अशाच प्रकारचे आहे प्रत्येक मत जे सुनेत्रा वहिनीनं जात आहे ते प्रत्येक मत हे मोदींच्या पर्यंत पर, पोचत आहे या भावनेनेच आपण सर्वांनी काम केलं पाहिजे मला आठवते सुरुवातीचा काळ मी देखील असं ठरवलं की या रणसंग्रामात मी मित्रू पण शेवटी जेव्हा माझं लक्षात आलं की स्थानिक लेवलला मी एखाद्या गोष्टीचा हट्ट धरून जर काम केलं तर कदाचित संपूर्ण राज्यामधील महायुतीला तडा जाईल आणि महाविकास आघाडीचं आयतं फावेल आणि म्हणून मुख्यमंत्री दादा आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आम्ही सगळे तिघे दोन तास बसलो वर्षावर आणि मग त्यावेळेस मी म्हटलं की ठीक आहे व्यापक हितासाठी मी थांबेल परंतु त्याच्याबरोबरीने मी जेव्हा बारामती लोकसभा म मतदारसंघात फिरलो त्यावेळेस ज्या ज्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही मान्य करून त्याच्यावर कार्यवाही केली पाहिजे मोठ्या मनाने ते केलं मला मुद्दाम सांगावं असं वाटते बारामतीतील त्या दुष्काळी पट्ट्यातील काही कार्यकर्ते इथे नक्की असतील आहेत ना आणि मी पहिल्यांदा ती योजना मांडली की निरेमधून वाहून जाणारं पाणी हे उचलून करेमध्ये टाका करेमध्ये साठवा दोन्ही बाजूच्या विहिरी चार्ज होतील आणि एका ठिकाणावरून उचलून हे निश्चितपणे एकोणतीस गावांना द्या कायमचा प्रश्न सुटेल दादांनी एका मिनिटामध्ये होय अतिशय महत्वाची योजना आहे आणि दादा तुम्हाला सांगतो अशाच प्रकारे तापी नदीवरून अशाच एका एकवीस टीएमसी धरण ब्रिटिश कालीन होतं तापी नदीवरून शंभर दिवसात पाणी उचलून एकवीस मेगावॉट क्षमतेचे पंप लावून शंभर दिवसात एकवीस टी एम सी पाणी भरलं जातं म्हणजे वीर धरणाच्या डबल असलेलं पाणी त्या तापीमधून उचलून त्या धरणामध्ये भरलं जातं इथे देखील शंभर सव्वाशे दिवस पाणी वाहत असते कितीही कार दुष्काळ असेल पंचवीस टी एम सी पाणी वाहून जाते निरा आपली भीमेला मिळते उजनीच्या खाली आणि ते पाणी सळ जाते कर्नाटकला आणि म्हणून हे सगळं पाणी पुनर्नियोजन करून केलं तर ह्या दुष्काळी पट्ट्यातील सर्व लोकांचा प्रश्न पाच वर्षाच्या आत सुटेल दादांच्या हातामध्ये तिजोरीची चावी आहे कल्पकताय आमच्या सारखे सर्व लोक बरोबर आहेत निश्चितपणे हा पन्नास वर्षाचा प्रश्न मार्गी लागेल आणि म्हणून सर्वच ठिकाणचे जे जे, जे प्रश्न मी बोललो ते, ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम त्यांनी केलं सुरुवातीचा काळ हा निश्चितपणे अडचणीचा होता मला देखील त्याच्याबद्दल खंत होती परंतु निश्चितपणे एक कार्यसम्राट अशा प्रकारचं नेतृत्व एक दिवस रात्र रा लोकांसाठी झटणारं रा नेतृत्व आहे वैयक्तिक वाद असतात मतभेद असतात पण मनभेद नाही आणि म्हणून ते सगळे मतभेद सोडून दादांच्या पाठीमागे ताकदीने उभं राहणं हे कर्तव्य मी समजून पुढचं काम आता करतोय मित्रांनो भाषण खूप होत आहेत पण मला एकच सांगायचं आहे जो कार्यकर्ता ज्या बूथमध्ये राहतो त्या बूथच तुम्ही शोधा विजय शिवतारे कुठच्या बूथमध्ये एका सेकंदात तुम्हाला मोबाईलवर माहीत पडत त्या बूथची जबाबदारी तुमची आहे बाहेर तुम्ही जिल्हा प्रमुख असाल तालुका प्रमुख असाल आणि तुमच्या बूथवर जर तिथे मतं कमी पडली तर ते चालणार नाही आणि म्हणून आपण अतिशय काळजीने आम्ही ज्या पद्धतीने बूथ पकडले पाहिजेत बूथमध्ये एवढे हजारो कार्यकर्ते आहेत आज इथे असणारे हे दहा हजार लोक असतील या दहा हजार लोकांनी जरी नीट ठरवलं की प्रत्येक बूथ आपण व्यवस्थित करायचं बारामतीमध्ये किती चारशे सव्वा चारशे बूथ असतील किती लोक एका बूथवर येतील तीनशे शहात्तर बूथ आहेत दहा हजार लोक किती आहेत किती लोक येतील आणि म्हणून मित्र हो भावनेच्या हरी न जाता बूथ सांभाळा बूथ वर लक्ष द्या बूथमधून जो निर्णय लागेल तो तुमचा निर्णय असेल आणि निश्चितपणे मी माझ्याकडे पुरंदरला तेच करतो असतो कोणी तालुका प्रमुख असेल मी आता मी मंत्री होतो पण शिवतारे गोटा यादववाडीचं बूत हे पुढे गेलं पाहिजे याची जबाबदारी विजय शिवतरींची होती इतर कोणाची नव्हती त्याच पद्धतीने तुम्ही काम करा विजय आपलाच आहे वर आता मी कुलदीपला आणलं तिकडे कुलदीप दादा येणार होता परंतु त्याच्या तिकडे मीटिंग त्याने लावलेले आहेत आणि म्हणून तो बोलला की मी परत एखाद्या सभेला एकत्र येईल निश्चितपणे भोरमध्ये जो आपल्याला गॅप होता दोन्ही एक एक लाखाची माणसं एकत्र होती बरोबर कुलदीपला मी नीट समजावलं आणि दादांच्या पाठीमागे उभं केलंय निश्चितपणे तिथे देखील आता कमीत कमी एक लाख मतं भोरमध्ये हे निश्चितपणे आपल्या महायुतीला मिळतील याच्याबद्दल शंका नाही इकडे दौंडमध्ये कु कुल आहेत हर्षवर्धन पाटील आहेत भरणे आहेत थोरात आहेत जर सगळ्यांनी व्यवस्थितरित्या काम केलं तर मी तुम्हाला सांगतो ही सीट कमीत कमी तीन लाख मताने आपण जिंकू शकतो तीन लाख मत पण भावनेच्या आरी जाऊ नका काही ठिकाणी मी आत्ता बारामतीमध्ये बारा पाहिलं काही लोकांना असं बोललं जात आहे दादा की विधानसभेला दादा आणि लोकसभेला हा अपप्रचार केला जातोय सावध रहा पुरंदर असो तेच बोललं जात आहे <coughs> विधानसभेला आम्ही बापूंना मतदान करू आता तुम्ही आम्हाला मतदान करा अजिबात चालणार नाही आणि म्हणून बारामतीकरांची तर जास्त जबाबदारी आहे आम्ही आमच्या पद्धतीने लीड देऊ भोरमध्ये सुद्धा करू सर्व ठिकाणी करू खरं लक्ष कुठे असेल कोणाचं ते बारामतीवर लक्षात ठेवा मित्रांनो अतिशय काळजीपूर्वक तुम्हाला काम करावं लागेल आणि सुरेत्रताईंना विजय करण्यासाठी इथे देखील नाही निदान पन्नास साठ हजाराचं लीड आपण जर दिलं निश्चितपणे तो विजयाचा एक सुकर मार्ग होईल पुन्हा एकदा मी सुनेत्रताईंना मनपूर मनपूर्वक कशा शुभेच्छा देतो आपण निवडून येणारच आहात एवढे सगळे लोक जेव्हा एकत्र एक झालेले आहेत काही चिंता नाही आणि निश्चितपणे प्रामाणिकपणे सर्वजण भाजप सेना आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गट काम करतोय प्रत्येक ठिकाणी काम करतोय आपला विजय निश्चित आहे आपण निश्चिंत पुन्हा एकदा कमीत कमी, कमी लाख मताने सुरेंद्रताई निवडून येतील अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो आणि तेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बापू यानंतर बारामती लोक